ना खेळ सांगतो, नीट लक्ष द्या सगळ्या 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 सगळ्या. ओके, तर पहिला गेम असा आहे, ज्या वेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की पाठीमागं. दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकायचे. पुन्हा एकदा करून दाखवतो. तळ्यात म्हणजे मळ्यात. थांबा की बाया, काय गडबड आहे हो, मला तर आधी सांगू द्या. कळलं? तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या तळ्यात. ओके, आता एकदा शेवटपर्यंत आवाज चेक कर, रिप्लाय येणार पब्लिकचा मला. करू सुरुवात? रेडी सगळ्या? हो, करायची का सुरुवात? तुम्ही हसायला तयार आहात, फक्त दादा बाउन्सर दादा तुम्ही बसून घ्या, प्रेक्षकांना दिसलं पाहिजे की स्क्रीन नाही इकडं. जा शेवटपर्यंत. ओके, करू सुरुवात? रेडी सगळ्या? दत्ता सर बाजूला बाळा, पटकन जा या बाजूला. रेडी? करू सुरुवात? दोन्ही पाय एकाच वेळ, फक्त बडबड करू नका, आवाज डिस्टर्ब होतोय सगळा. साईराम. रेडी? तळ्या आले सगळ्या? वा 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 वा. रेडी? मळ्या. हो, खाली सोडा, कसं दिसतंय बया तुम्हाला? तर काय शिकवा, कुठं न्यायचंच नाही बघा तुम्हाला. आता असं धरलंय शिवाई, काय काय सांगायचं तुम्हाला हो? किती सोपं आहे, धरायची काय गरज आहे का? किती घाण वाटतो ते सोड. नका कोणी वहिनी नका धरू. हो माळी वहिनी सोडा, उचलून धरलंय हो. हा काय करतात माणसं. रेडी? तळ्या मळ्या तळ्या मळ्या मळ्या. त्या चालतंय बघा. आता ज्या ज्या पुढे आल्या होत्या त्या आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून तुम्हाला माफ, कळलं ना? अशा पद्धतीने उड्या मारायच्या. चलो रेडी? आता आउट झालं की मी खाली पाठवणार. रेडी? तळ्या मळ्या मळ्या. कोण आलं होतं? तुम्ही चालेल.
मी नव्हती.
मग कोण शेजारी आलते का? कोण आलतं मग? हो सरका पलीकडे वहिनी, सरका जावा कूलर पर्यंत. हा, तुम्ही नव्हते आले, तुम्हाला दाखवू यार. इथला गोंधळ कमी करा ना यार. चलो रेडी? नीट लक्ष द्या वहिनी. हे तळ्यात आहे बरोबर, हे मळ्यात आहे, असं धरू नका. हा, ह्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा. यांचा सत्यनारायण झाला म्हणजे झाला, माझी जबाबदारी. रेडी? तळ्यात. अरे सगळे मारा उड्या, सगळे सगळे या पुढे, आता सगळे पुढे या. फक्त लक्ष द्या प्लीज यार, समजू शकतो मी पण लक्ष दे राजा. रेडी? मळ्यात. आता ह्यांना आउट करून दाखवतो. रेडी? तळ्यात तळ्यात.
आउट झाली.
मग काय लाडकी बहिणी योजनेत नाव निघालं काय तुमचं? जावा कडे कडे. आदित्य माझ्याकडे येऊन जा. आदित्य रेडी? गेल्या का बिचारे? गेले हो. हो वहिनी काय नाही, टाटा म्हणायचं. बिचारी तयारीनं झाली माहितीये का? आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांच्याकडे फक्त नीट लक्ष ठेवा, त्यांचा कार्यक्रम झाला म्हणजे झाला. रेडी?
रेडी? मळ्यात, तळ्यात, बरोबर वहिनी? तळ्यात. अरे अख्खा ट्रक पलटी झाला की. या पुढं एक चान्स देतो तुम्हाला, कळलं ना? लक्ष आवाजाकडे द्या, माझ्याकडे देऊ नका. मी बोलून बोलूनच कार्यक्रम उरकतो बिचारे. हा, आवाजाकडे लक्ष येत नाही, आवाज येत नाही मॉनिटर मधून. रेडी? मळ्यात, मळ्यात, अरे जावा ना मागे. हा, सांगा की त्यांना, तळ्यात पुढं आहे, मळ्यात माग आहे. कळलं ना वहिनी? तुम्ही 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 टेन्शन मध्ये आले का? तुमचा काय हप्ता बाकी आहे का? मग का टेन्शन? रिचार्ज संपला जिओचा. मग आवाजाकडे लक्ष द्या ना. पुढचं तळ्यात आहे, मागचं मळ्यात आहे, बरोबर? रेडी? मळ्यात नाही ना? हा, सर हळूहळू सर. आता या दोघींना घालवतो. सर इथे या वहिनी. तुम्ही कुठे राहता?
इथेच देवळाला.
देवळ्याला. बाकी अमेरिकेहून आता झाले ते सगळे देवळ्यातले आहेत ना. आता तुम्हाला घालवून दाखवतो, लक्ष द्या बरं का यांच्याकडे. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर? तळ्यात जावं ना. काय करावं ह्यांना सांगून सुद्धा ह्यांना सुधरा नाही हो. रेडी? आता महादेव म्हटलं मळ्यात, बरोबर? मळ्यात, बरोबर? तळ्यात, तळ्यात जावा कड कड ना. हा सर काय इकडे हळू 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 हळू. वा वा, येस. वहिनी तुमचं कधी झालं? हा, तुमचं झालं कधी?
2021.
21 मध्ये. आणि साहेबांचं? बरोबर. काय प्रगती?
एक मुलगा आहे.
हा? अहो मी ह्यांना विचारलं काय प्रगती, बिचारी म्हणते एक मुलगा आहे. 2021 ला लग्न. अहो वहिनी प्रगती. अहो पवार साहेब, मी ह्यांना म्हटलं वहिनी लग्न कधी झालं, म्हणलं 2021 मध्ये. काय प्रगती झाली एवढ्या दिवसात, तर एक मुलगा झालाय. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक अभिनंदन नसते, शुभेच्छा असते त्या. अभिनंदन दुसरं झाल्यावर करा. शिवाय तुम्हाला तर काय विचारावं काय कळणार, तुम्ही पोरं झालेली प्रगती सांगायला लागले. आता हे विचारलं दोन चार असतील का, तिची प्रगती आम्ही का बघायला गेलो का? हे काय बी सांगायचं नको बाबा, मला नाही ऐकायचं यांचं. त्यांना सरळ म्हटलं वहिनी लग्न कधी झालं? 21 मध्ये. प्रगती एक मुलगा झालाय म्हणजे. तुमची प्रगती, तुम्ही टेन्शनच घेतलं प्रगतीचं. लक्ष द्या बरं, मी आता घालवतो या दोघींना. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, रेडी? तळ्यात.
जावा कडे कडे. रवीना वहिनी, काय चाललंय तुमचं? माळी वहिनी गेल्या का तुम्ही? आऊट झाले? जा बसून घ्या. ए खालीच पाठवा, इथं वर नको बसू. हा बरं, तुम्ही कुठं राहता?
सावकी.
कुठं?
सावकी.
सावकी. आणि साहेब तिथेच राहतात का? बरं. भांडणं वगैरे? आवाज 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 मोठ्याने बोला. भांडणं नाही?
नाही.
नवीन आहे का जुनं? किती वर्ष झाले लग्नाला?
2013 मध्ये.
13 मध्ये. लई दिवस झाले हो, त्याच्यामुळं घेतले सांभाळून त्यांनी, आहे की नाही? वहिनी कसं झालं लग्न? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage झालं.
कसलं कसलं? त्यांचं नाव रवीना वहिनी आहे, लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? आता यांना घालवतो. रेडी वहिनी? मळ्यात
मळ्यात मागे.
बरं, रेडी? मळ्यात नाही नाही, बरोबर. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जणू काय बिचारीचा लाडकी बहीणचा फॉर्म रिजेक्ट झाला, दोन्ही हाताला लावून घेतले डोक्याला. गेल्या सरका. या वहिनी, तुम्ही वेगळ्या वेगळ्या फळीवर उभा राहा दोघी, मी मध्ये थांबतो, नाही तर पेपरला बातमीची भाऊजी फळी खाली गेले, त्यामुळे फळ्या वेगळ्या वेगळ्या राहू द्या. रेडी? ह्या दोघी पण आउट होणार आहेत, लक्ष राहू द्या. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. मारा ना उड्या. रेडी? तळ्यात. थोडं माग सारखा. हे बिचारीने पलटी हल्ली तर कार्यक्रमच वाजला तुमचा. कसं व्हावं? सरका इकडं वहिनी. तुमचं कधी लग्न झालं?
2015.
15 मध्ये. कसं arrange marriage, love marriage?
Marriage.
Arrange marriage. साहेब काय करतात?
शॉप आहे.
कशाचं?
पेस्टिसाइड. पेस्टिसाइड.
हा, ॲग्रिकल्चर. बरं बरं. त्या वहिनीने जायला जागा द्या बरं. आता लक्ष राहू द्या या वहिनींकडे. ओके, रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. मी सापडले नाही, तुम्ही इथंच होते. सापडाय का हुडकाय गेलतो का मी? सारखं वहिनी, हळू हळू हळू. वा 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 वा. करू सुरुवात. तळ्यात म्हणजे पुढे, मळ्यात म्हणजे बसा. वाटलंस 5 मिनिटं बसा. बिचाऱ्याला जायला जागा दिली, बसा. हा हा, रेडी? हो, लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या. रेडी? मळ्या. हे काय आई काळूबाईच्या नावानं वहिनी अंगात वगैरे येत नाही? नाही, त्यांनी सांगितलं मी आदिवासी हेअर ऑइल वापरते. केस बघा किती मोकळे झाले की. आदिवासी हेअर ऑइल माहित असेल की, जाहिरात चालू आहे बघा आता जोरात. त्यांनी दाखवलं, तेच लावून आले ते येताना. हे वहिनी, हा शोकेसवाले वहिनी तुम्ही रेडी? आता यांच्याकडे नीट लक्ष द्या. रेडी? तळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या.
रेडी? मळ्या मळ्या नाही सुधारले की राव. मळ्या तळ्या जमते जमते. रवीना वहिनी जमतंय ना? आज 2-4 किलो वजनच कमी करून जावं तुम्ही. हा ना, फायदा आहे त्यांचा, हाय का नाही? बिचारी मनातल्या मनात खुश झाली हो. रेडी? तळ्या रेडी? मळ्या मळ्या रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या रेडी? तळ्या. तो त्या दोघी जणी गेल्या. चला पटकन सर का इकडे. हा या इकडं. हा रेडी? हा शांत राहायचं सगळ्यांनी. मी बोलतोय, कंटिन्यू आवाज चाललाय माझा, लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्या तळ्या तळ्या रेडी? तळ्या रेडी? मळ्या मळ्या. त्या गेले. हाय गेले. आजच्या ठळक बातम्या संपल्या. हा शिक्की काढून गेलो सांग. हा तुम्ही कुठं राहता?
खर्ड्याला.
खर्ड्याला. साहेब खर्ड्यालाच राहता.
खर्ड्याला.
कसं झालं लग्न?
नाही.
लव्ह मॅरेज ना? वाटलंच होतं मला. तुझे देखा तो ये जाना सनम. ए, आता काय कोणी बोलू नका. हे वाटाय चालू कर फुगे. दत्ता पुढची गेम रेडी करून घ्या. कशी ओळख झाली त्यांची? ओळख कशी झाली त्यांच्या बरोबर?
सोबतच ना.
आवाज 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 माझा वाढवा प्लीज. मागं गोंधळ घालू नका. काय होते म्हटले?
कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये तुम्ही हे करायला जात होते, बरोबर. हा आता सिरियस बोला. यांना एक बक्षीस द्यायचं बरं का. हा मला सांगा वहिनी, पहिलं प्रपोज कोणी केलं, त्यांनी का तुम्ही?
त्यांनी.
त्यांनी केलं. काय म्हटलं? काय म्हटलं? तसं नाही का, मोठ्याने विचारू का? सिरियस बोलतोय ना मी. बरं काय म्हणाले ते तुम्हास? काहीच नाही म्हणाले? मग काय म्हटले सांगा ना.
2018.
प्रगती.
एक मुलगी.
आ एक मुलगा आहे, ही प्रगती आहे.
एक मुलगी.
गाबासावा शिवाय काही सांगता, सरळ सरळ प्रगती सांगतात एक मुलगा झालाय म्हणून. तळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात ओय तळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात. चल शिक्का दे. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजू द्या.
हो.
धन्यवाद. ज्या ज्या आता खेळून झाले त्यांनी पटकन खाली जायचंय. आता जे खेळल्या तळ्यात मळ्यात, बाकीच्या बसा खाली.